ती का कोण त्यांचा फोन आहे?
मधींचा मधींचा पुन्हा तर स्वागत आहे आपल्या Sarvesh Gharat vlogs channel चॅनलमध्ये आणि navin phone madhe.
हा.
पहिला ब्लॉग navin फोनामध्ये काढतोय आणि आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस. बाईला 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 काव कावील झाली.
कलर हिरवा.
काय कलर हिरवा आहे का? हिरवा. कॅमेऱ्याची कॅमेऱ्याची टेस्टिंग चालू आहे.
आयफोन, आता आयफोन बघूया.
मी तुम्हाला पोचलेलो आहो. हो वाव. बाबा बाबा बाबा, अरे वा. आम्ही डिझेल भरायला आलो ना इथं. इकडची घरशी डायरेक्ट शेलघरला आलो. शेलघरला कशाला आलो होतो आपण?
मॅगडी बाय मॅगडी.
मॅकडी. भूक लागली आम्हाला. आमच्या घरा मॅकडी झालाय. कोणाला कोणाला माहिती आहे? दररोज खावाला मॅकडॉनल्ड्स. ये और हम इधर फोनाची टेस्टिंग चालू आहे जरा कॅमेऱ्याची. बघू दे कसा कसा दिसतोय. ए- एकच ठेव ना बर्गर. बघू दे जरा, फोटो दाखव.
थांब रे वेड्या.
बाय. कसा वाटतो अंडा? आपल्या वॅगनर मध्ये कमी नाही चिली सॉस. कसा आहे वॉच? पण खाऊन झाला. मी चालू आता बॅनर बनवायला. पॉलिशचा बॅनर बनवायचा आहे मला. आम्ही आता आलेलो सुमित डिजिटल. सुमित डिजिटल आपलाच मित्र आहे. तुम्ही पण या.
ठाकूर एंटरप्राइज. अरे चालू ठेव,
कशी ठेवता ही
चालू ठेव, चालू कर.
ही एस्क्रोस दाखवायला सर्व्हिस सेंटरला. पेटी पेटी सगळ्यांच्या पेट्या.
सँडविच खावला.
काय शी
भूषण बाय, भूषण बाय.
गिरणार का?
काय गिरणी नाही. रोहि- रो- रोहिणी रोहिणी.
रोहिणी ज्वेलर्स. बटर बटरच butter, Only Amul butter.
only Amul भाई तो.
मस्त मस्त पावभाजी लागलेले आहे, एकदम फुल बटर भरून लागलेले आहे. हे पोरांना ते मी चालू नाही गेला काल केलता थोडासा, पण नाही जास्त नाही. हल्दी मी मधीन धावतोय आणि हे असे पोलीस आपले आहेत बसलेले तिथे, मधीन धावू बिंदा. भाजी पावभाजी एकच नंबर, खरा सांगताय. या तुम्ही पण ट्राय करा. बटर भरून भरून होता, बटर कसला होता ना, काय याला अर्थ आहे. अरे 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 बघ, नुसती पेन्सिलची खेळते काय? अरे तू जवळ पेपर घालतो, तू पेपरच ते
जा तिकडे. सात घालते हा.
मग जवळ तू हे करतो तवर पेपरच ते. काय बनवलंस या डोंगर?
अरे जा, या काय आलंय?
कॅन्सल कर, कॅन्सल कर. चल मी जाते मॅकडी मध्ये रात्री.